लाईव्हमध्ये असाच उभा होतो तर बोललो जरा वातावरण दाखवूया तुम्हाला, दुपारचं वातावरण कसं झालं आहे. डोक्यावर काय पडलंय? आता खाली होतं, खाली मला नेट बंद होतं, नाही खालीच लाईव्ह केलं असतं. हे बघा, वातावरण बघा कसं झालं आहे आमच्याकडे. दुपारच्या आता अडीच वाजलेत आणि वातावरण बघा कसं झालं आहे, एकदम ढगाळ आणि पावसासारखं झालं आहे. हे दुपारपासूनच आहे वातावरण तसं, पण बघा हे असं झालं आहे, असं एकदम पाऊस पडता. इतके दिवस ऊन होतं, कडक ऊन होतं एकदम. काल पण आम्ही बाहेर गेलेलो तर कडक ऊन होतं. समीक्षा गेली आहे ते रिक्षाचं काम आता वरचं ते छप्पर बसवायचं आहे ना ते आपल्याला, ते आता तिकडे रिक्षा द्यायला गेली आहे. आता एकाकडनं दुसऱ्याकडे रिक्षा. बापरे. हे बघा आमची तूर बघा मंडळी, वरती बघा तुरीची सावली, तुरीची सावली, पण अजून काय फुलं आली नाहीत तुरीला. मग झाली काय तुमच्याकडच्या दिवाळीची तयारी चालू झाली, साफसफाई झाली, कलर काम झालं का? हा हा हा. शांत. आता काय काय मुलांच्या परीक्षा पण होत होत आल्या. आता तनू गट्टूचा पण पेपर उद्या लास्ट पेपर राहिलाय. हा. कसं आहे सगळं मजेत ना? आताच खाली होतो, मैदानात बसलो होतो. आज घारी बघा किती फिरतात बघा, तुम्हाला दिसतात की नाही काय माहिती, पण हे बघा कशात लय घारी फिरतात तिकडं, घारी कावळे. मग काय म्हणताय मंडळी बाकी मजेत? तुमच्या तिकडे कसं वातावरण झालंय जरा सांगा. असंच आहे का, ढगाळ आहे का ऊन आहे का काय आहे? कुठून बघताय तुम्ही आपलं लाईव्ह, जरा कमेंट करा.
खेळतोय मी. अरे त्याला ते हवंय. ते हवंय. ए नको दादा, स्टॅमिना आमचा कमी. कोण कोण दादा? आपण चौघ आहे आणि दादा एकटा आहे. विघ्नेश, सांग आपल्या दादाची बॉलिंग आणि बॅटिंग
शुभ दुपार. दुपार वाटते काय, संध्याकाळ वाटायला लागली ना?
सांग जरा.
अरे वा वा वा, स्वागत आहे सगळ्यांचं. अकरा जण लाईव्ह आलेत. कुठून बघताय लाईव्ह निदान कमेंट करा मंडळी, आपल्याला समजेल. कशा आहात सर्व? मेट्रो बघा आपली, मेट्रो बघितले का आमची? तनुगट्टेसाठी सदरे आणलेत त्यांच्या शाळेमध्ये पार्टी आहे ना. मंडळी इकडे इकडे घारी बघा किती आलेत. थांबा तुम्हाला इकडच्या घारी दाखवतो. काय आले, काय रिझन काय समजतच नाही. एकदम ढगाळ वातावरण, त्याला उदासच वातावरण वाटतंय. म्हणजे तूर बघा, कुणी बघितले का? तुम्ही लावले का? एवढीशा कुंडीत लावली आम्ही तूर. जास्वंद आहे, तूर आहे. शेंगा कधी येणार? अजून फुलंच नाही आली तर शेंगा कधी येणार? ऑफिसमध्ये असतील ना काय काय जण. मग कसे आहात मंडळी? बाकी मजेत? मजेत आहात ना? घारींचा आवाज आहे, शिट्ट्या मारल्यासारखा.
एकदम कसं झालं ते, एकदम धुकट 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 वातावरण झालंय, लयच धुरकट झालंय वातावरण. आता वारा पण सुटतोय थोडं थोडं. हे बघा आमच्या तुरी हलते बघा इकडे. मग काय दिवाळीची खरेदी, शॉपिंग, फराळाची तयारी काय झाली की नाही? कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कुठून बघताय लाईव्ह तुम्ही सांगा तरी. मुंबईतनं बघताय का? मुंबई, आपलं खेड, महाबळेश्वर, कुठून? जानम देख लो दूरिया, जानम देख लो मिट गई दूरिया, मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ. कैसी सरहदे ऐसी मजबूरिया, मैं यहाँ. खाली लाईव्ह करणार होतो मार्केटमध्ये, पण ते काय माझं नेटच नाही, बंद आहे ते. आपल्या घरी कसं वायफाय आहे, त्याच्यामुळे आपली रिक्षा एकदा रिक्षाची सर तुम्हाला दाखवायची आहे, पण ते अजून बनायचं आहे, त्याचं काम बनायचं आहे. आज तर गेलोच नाही मी खाली कुठे, म्हणजे खाली जाऊन आलो पण ते रिक्षाच्या तिकडे नाही गेलो. ऊन परत आता ऊन पडेल असं वाटतंय. सूर्यावरचे ढग आता जरा बाजूला बाजूला व्हायला लागलेत.
हो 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 बॉम्ब फुटला कुठेतरी. चला मंडळी, वातावरण आता काय चेंज होते का बघूया. फक्त पाऊस नको पडू दे बस. काय मंडळी, बाकी बाकी काय म्हणताय? मजेत? मजेतच असायला हवं.
एकला सुटणार ना? हा हा. बारा थोडी.
चला मंडळी, आता रजा घेतो तुमची. आता मी पण जातो घरात, जरा काम आहे, ते काम करतो आणि मग भेटतो तुमच्याशी, बरोबर ना?
दुसरा आहे तेच बोललो, बाराला सुटला दुसरा.
हम्म, यूं तो अकेला ही अक्सर गिर के संभल सकता हूँ मैं.
ओ मेरे दिल के चैन. जेवण झालं का मंडळी तुमचं? ऑफिसमध्ये असाल तर लंच ब्रेक झाला पण असेल. बघा कसं मधीच सूर्य असं आणि तर चला म्हणजे बाकी बाकी काय म्हणताय, बाकी विशेष काय? गावी भात कापणीचा सीझन चालू असेल ना आता? हम्म, गावी मी होतो ना एक वर्ष, तेव्हा कसं काही दिवाळी वगैरे अशी वाटायची नाही खास. चला मंडळी जाऊया आता. झालं, लाईव्हवर आलेल्या सगळ्यांचं धन्यवाद. वेळात वेळ काढून लाईव्ह बघताय. <laughs> काही जण येत असतील लगेच निघून जात असतील, म्हणत असेल काय दरवेळेला पत्र्यावरूनच लाईव्ह. <laughs> चला बाय बाय मंडळी, भेटू परत. आता जातो जरा, हे लोकांची वाट बघतोय, समीक्षा, गट्टू, तनू ते खाली गेले तिकडे. हो हो हो, तर चला आता जास्त काय तुम्हाला त्रास देत नाही. <laughs> काहीतरी बोला जाता आता, बाय बाय तरी बोला. <laughs> कसं वाटतंय लाईव्ह आपलं ते तरी सांगा.
कसे आहात सगळे? मजेत आहात ना? कोण कोण दिवाळीला काय काय करणार आहे ते तरी सांगा. काय फराळ बनवला असेल ते सांगा. काहीतरी कमेंटमध्ये सांगा, काहीतरी गप्पा मारा. कम्युनिकेशन होऊ द्या, कम्युनिकेट होऊ द्या. झालं का? हट्टात वाटतं ढग हळूहळू. चला मंडळी, आता खरंच जातो, आता भूक पण लागले. यू तो अकेला ही अक्सर. चलो बाय बाय. आता रजा घेतलीच पाहिजे तुम्ही. तुम्हाला आपलं लाईव्ह आवडते का नाही आवडते?
झिलमिल सितारों का आंगन होगा, ऐसा बरसता सावन. असं वातावरण झालं की जरा कंटाळा वाटतो ना. हा, आता बघा उन्हाची डायरेक्ट किरण आता अंगावर पडायला लागलेत. हम्म. तुम्हाला कंटाळा देतोय. <laughs> काय किरण आणि काय हे आणि काय टाइमपास लावलाय. <laughs> तर चला मंडळी, भेटू अशाच एका लाईव्हमध्ये पुन्हा एकदा. पुन्हा भेटू असंच लाईव्ह जेव्हा कधीतरी करू, काहीतरी एकदा आपण रिक्षाच्या रिक्षामध्ये करू लाईव्ह. <laughs> तरी तुर्तास तरी मंडळी आता थांबतो इथे. तर चला बाय बाय, काम करा.